पालघर जिल्हा निर्मितीला दहा वर्षाचा कालावधी उलटला असला तरीही या ठिकाणची आरोग्य व्यवस्था सक्षम नसल्याने आरोग्यमंत्री यांनी चिंता व्यक्त केली आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये बांधकाम सुरू केलेले मनोर येथील ट्रामा सेंटर येत्या सहा महिन्यात कार्यरत करण्यासाठी व जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचे बळकटीकरण करणार असल्याचे सांगितले. या ट्रामा केअर सेंटरसाठी निधींची उपलब्धता, पदमान्यता व कर्मचारी आरोग्यांची अधिकाऱ्यांची उपलब्धता करून देणार असून या दृष्टीने कालबद्ध कार्यक्रम हाती घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे पालघर येथील सामान्य रुग्णालय उभारणीचे काम समाधानकारकरित्या सुरू असले तरीही उपलब्ध झालेल्या वास्तूंचा आरोग्य सेवेसाठी लवकरात लवकर वापरात आणून जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवा उपलब्ध करण्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्नशील राहील असे सांगण्यात आले. या रुग्णालयाच्या कामासाठी तसेच रुग्ण खाटांची संख्या वाढवण्यासाठी आवश्यक पंच्याहत्तर ते ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात येईल असे देखील म्हणाले. पालघर जिल्ह्याला पुढील सहा महिन्यात चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा मिळतील असे आश्वासित करताना या दोन्ही प्रमुख रुग्णालय तसेच आरोग्याशी संबंधित इतर समस्या देखील सोडवण्यासाठी मंत्रालयात तात्काळ विविध विभागांची संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात येईल असेही आरोग्यमंत्री यांनी स्पष्ट केले. पालघर जिल्ह्यातील आरोग्य समस्या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी अनेकदा विधिमंडळात प्रश्न उपस्थित केले. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात निधी देऊन देखील आरोग्याच्या समस्या सुटत का नाहीत हे पाहण्यासाठी आपण प्रत्यक्ष दौरा करण्याची आखले असल्याचे प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. पालघरच्या सामान्य रुग्णालयाच्या बांधकामांचा दर्जा समाधानकारक असल्याचे सांगताना मनोर येथील ट्रामा केअर सेंटरचे बांधकाम समाधानकारक नसल्याचे त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून निदर्शनास आणून दिले. स्थानिक पातळीवरील प्रश्नांचे महत्त्व आपल्याला समजले असून अपूर्ण काम पूर्ण व्हावेत व उभारलेल्या आस्थापना उपयुक्त ठराव्यात यासाठी नियोजन करणार असल्याचे प्रतिपादन केले. पालघरमध्ये इतक्या क्षमतेच्या रुग्णालयांची आवश्यकता आहे का या संदर्भात पत्रकार व पक्षीय कार्यकर्त्यांकडून माहिती घेतली. तसेच पालघर येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यासंदर्भात देखील सद्यस्थिती जाणून घेतली. तर पालघर जिल्ह्याच्या शहरी भागासह जव्हार भागात देखील आरोग्य सेवेचा दर्जा उंचावण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे असे पत्रकारांतर्फे सुचवण्यात आले.